वर्धा स्थानिक गुन्हे शाखाकडून पोलीस स्टेशन सिंधी हद्दीत अवैध धंद्यावर कारवाईकरिता पेट्रोलिंग करीत असताना मक मुखबिरांकडून मिळालेल्या गोपनीय माहितीवरून यातील आरोपी अजीज गुलाब शहा वय अठ्ठेचाळीस वर्ष, राहते सिंधी, जिल्हा वर्धा यांच्यावर एन डी पी एस कायद्यान्वये रेड केला असता अजित शहा यांच्या ताब्यातून राहत्या घरी अवैधरित्या गांजा सहाशे दहा ग्रॅम आणि गांजा मोजण्याचा एक इलेक्ट्रॉनिक वजन काटा आणि एक अँड्रॉइड मोबाईल असा एकूण जुनी किंमत तेवीस हजार दोनशे रुपयाचा मुद्देमाल मिळून आल्याने जप्त करण्यात आला. दोन्ही आरोपी विरुद्ध सिंधी पोलीस स्टेशन रेल्वे नोंद करण्यात आला. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक नुरल हसन, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर सागर कवडे यांचे मार्गदर्शनास पोलीस आहे. MAHA NEWS सेवन करिता सतीश काळे, वर्धा.
Central Provincial School and Junior College, शिक्षा पाए अब संस्कार के साथ। Day day boarding and residential school. Facilities: library, laboratories, computer room, digital classrooms, music, vocal and instrumental, dance, classical and western, sports, indoor and outdoor. Central Provincial School and Junior College, thirty-eight Vedahari Outer Ring Road, Post Besa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number seven two seven six zero six six nine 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 and seven two seven six zero five five nine nine nine. Central Provincial School and Junior College.
अपने वेडिंग प्लान को बनाइए फन और एंटरटेनमेंट से भरा इवेंट गंगोत्री।